ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
येस, आमची नवीन मालिका आत्ताच सुरू झालेली आहे 15 तारखेला. मुलगी पसंत आहे नाव आहे त्याचं आणि सन मराठीवर आहे सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता. ही मालिका ह्याचा USP म्हणाल तर हा एक सिनेमा आहे आणि ह्याच्यात रोमॅन्स आहे, ड्रामा आहे, फॅमिली ड्रामा आहे, किचन पॉलिटिक्स आहे, मिस्ट्री आहे, थ्रिलर आहे, पॅकेज आहे. सो I am sure सगळ्यांना मजा येणार.
तर तुम्ही एखाद्या मालिकेत असाल तर महाराष्ट्रातील प्रेक्षकांना खूप हे असतात, अपेक्षा पण असतात तुमच्याकडून किंवा त्या संपूर्ण मालिकेत काय नवं बघायला मिळणार आहे आम्हाला?
ऑफकोर्स. बरोबर. मला वाटतं ह्या मालिकेचं जे पॅकेजिंग आहे अख्खं, नवीन कलाकार, त्याच्यानंतर ज्या पद्धतीने ही गोष्ट रिव्हील होते, ज्या पद्धतीने ड्रामा रिव्हील होतोय, तो या गोष्टीचा USP आहे. आणि माझ्यासाठी म्हणाल तर मी काय भूमिका करते हे खूप महत्त्वाचं असतं माझ्यासाठी मालिका घेताना. सो या आधीच्या ज्या दोन मालिका खूप लोकांना आवडल्या, त्यातली एक अक्का साहेब, जी एक काय म्हणतात अख्खं कुटुंबाला एकत्र ठेवणारी एक अशी कणखर बाई होती. त्याच्यानंतरची सौंदर्या इनामदार, की जी एक बिझनेस वुमन होती, पण तिचं तिच्या मुलांवर इतकं प्रेम होतं की त्या अनुषंगाने तिने तिचा जो कृष्णवर्णाचा द्वेष होता तोही बाजूला सारून दीपावर प्रेम केलं. माझ्यासाठी ही भूमिका अशासाठी वेगळी आहे की ही कम्प्लिटली डार्क आहे. जसं मी म्हणते की I am the villain, me villain आहे या मालिकेची.
बरोबर.
सो गोष्टीतला हा भाग जो आहे की कम्प्लीट डार्क कॅरेक्टर करायला मिळणं हाच माझ्यासाठी जास्त इंट्रिगिंग पार्ट आहे.
टीजर मध्ये तर हे विलन दिसत दुर्गा.
करेक्ट. मी तेच म्हणते, या मालिकेचा USPच तो आहे की जे दिसतं तसं नाही आहे आणि जे नाही आहे तेच आहे. So there is lot of drama. खूप कॉम्प्लेक्स कॅरेक्टर्स आहेत सगळे. म्हणजे जे पहिल्या प्रोमोमध्ये तुम्हाला असं वाटू शकतं की ही विलन आहे, सेकंड प्रोमोपर्यंत तुम्हाला लक्षात येतं की नाही, विलन तर नाही आहे, हिच्याबरोबर काहीतरी झालं आहे, मग ही विलन आहे का? सो मला वाटतं की प्रेक्षकांना प्रत्येक एपिसोड बघायला भाग पाडणं हा ह्या फॉर्मॅट आहे या शोचा आणि तोच USP आहे शोचा.
ताई, तुम्ही जसं म्हटलं की तुम्हाला अक्का साहेब म्हणून ओळखतात, मग विलन म्हणून तुम्हाला एक्सेप्ट करतील का?
आता तेच आता माझ्या ॲक्टिंग स्किलचं चॅलेंज आहे आणि तुमचे आशीर्वाद. सो तुम्ही आता मला वाटतं सगळ्यांनी माझ्यासाठी प्रार्थना करा, कारण जसं तुम्ही म्हणाला तसं खरंच हा एक चॅलेंजचा भाग आहे की एखादं डार्क कॅरेक्टर जेव्हा असतं तेव्हा तुम्ही त्या कॅरेक्टरचा द्वेष करू शकता, पण प्रेमाने द्वेष करता आला तर मज्जा येईल. सो लोकांनी जर माझ्या ह्या विलनवर प्रेम केलं तर खूप मजा येईल.
विलनला नेहमी डार्क शेड जास्त असतात, तर त्या चॅलेंजिंग वाटतं का ते कॅरेक्टर्स?
ऑफकोर्स मी जसं म्हटलं की ह्या आधीच्या भूमिका माझ्या कणखर होत्या, पण त्या डार्क नव्हत्या. डार्क म्हणजे एक असतं की एखादा माणूस वाईट वागतो, त्याला कारण असतं. यशोधरा जे कॅरेक्टर मी आत्ता करते, तिच्या वाईट वागण्याला किंवा तिच्या सेल्फिश वागण्याला कारण नाही आहे, ती तशीच आहे. तिला असं वाटतं की ती जे करते तेच योग्य आहे, तेच बरोबर आहे.
तिला जे आयुष्यात हवं आहे ते तिच्या पद्धतीनेच तिला मिळवायचं आहे. मग ती कुठलाही मार्ग त्याच्यासाठी त्याचा वापर करते. सो मला वाटतं डार्क कॅरेक्टर मी याआधी खरंच केलेलं नाही. कणखर भूमिका मी केल्या आहेत पण विलन केलेला नाही आहे.
मराठी चित्रपटसृष्टीत आणि मालिकांमध्ये आता तुमचं इतकं नाव आहे, तर तुम्ही मालिका स्वीकारताना म्हणजे काय तुमचं हे असतं की क्रायटेरिया?
मुळात गोष्ट इंटरेस्टिंग पाहिजे, कारण कॅरेक्टर तुमचं कितीही मेन असू दे वगैरे काही असू दे, जर गोष्टच लोकांना आवडली नाही तर लोक बघणार नाही मालिका. सो माझ्यासाठी इम्पॉर्टंट असते की काय गोष्ट आपल्याला लोकांना सांगायची आहे. शेवटी आज डेली सोप म्हटलं की कितीही नाही म्हटलं तरी फॅमिली ड्रामाकडेच आपण येतो. मग त्यात आई मुलगा, बाप मुलगा, सासू सून हे सगळं येतच, पण त्यांच्या आयुष्यातली काय गोष्ट आहे हे खूप महत्त्वाचं आहे. जसं मला वाटतं की ह्या मालिकेची मुलगी पसंतीची गोष्ट खूप इंटरेस्टिंग आहे.
मालिका आणि चित्रपट, काय वाटतं, कुठला क्षेत्र तुम्हाला जास्त भावतं?
मी कधी सिनेमात कामच नाही केलंय, कोणी मला विचारलंच नाहीये, त्यामुळे माझ्यासाठी मालिकाच.
मॅडम, तुमचं नेचर तसं डॉमिनेटिंगच वाटतं, तर त्यामुळे तुम्हाला हे असे कणखर आणि इव्हन विलन सुद्धा जे आहे ते डॉमिनेटिंगच आहे, असे रोल मिळतात.
मला वाटतं येस, पर्सनॅलिटीचा एक भाग असतो. आपण नेहमी म्हणतो बघा, आपण फॉरेनचे शो बघतो तेव्हा आपण म्हणतो की काय कास्टिंग असतं त्यांचं. सो मला वाटतं तेच आहे. जर तुम्ही तसे दिसला नाहीत आणि तुम्ही ते कॅरेक्टर केलं तर त्याच्यासाठी तुम्हाला खूपच जास्त उजवा अभिनेता असायला पाहिजे, जे आपल्याकडे डेफिनेटली काही लोक आहेत. पण मला वाटतं माझ्यासाठी थोडं सोपं होऊन जातं की माझ्या पर्सनॅलिटीला साजेशा भूमिका मला मिळतात. पण येस, नीट बघितल्या माझ्या भूमिका तर तुम्हाला लक्षात येईल की त्याच्यामध्ये पण थोडं थोडं वेगळेपण आहे.
नाही, तुम्ही जसं म्हणलात की स्टोरीला तुम्ही जास्त महत्व देता, तर तुम्ही त्याच्यामध्ये मग फर्स्ट टाइम डिरेक्टर किंवा फर्स्ट टाइम प्रोडक्शन वाले असे ते काय गृहीत धरत नाही?
नाही नाही, असं काही नसतं. सगळे चॅनल्स आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. सगळे ब्रॉडकास्टर्स खूप, मी सगळ्याच चॅनल्सवर काम केलेलं आहे. सन मराठी तर आता नवं चॅनल आहे आणि खूप छान त्याचा प्रवास सुरू झालेला आहे. आणि आता या नवीन चॅनलनी सुद्धा मला त्यांच्या कुटुंबाचा भाग करून घेतलेला आहे आणि एक अत्यंत कमाल अशी स्टोरी घेऊन ते आलेले आहेत. सो येस, माझ्यासाठी गोष्ट महत्त्वाची आहे, माझी भूमिका महत्त्वाची आहे.
नमस्कार, मी संग्राम समेळ. मी या मालिकेत श्रेयस ही भूमिका करतोय. श्रेयस हा त्याच्या आईवर आंधळा विश्वास ठेवणारा मुलगा आहे. आईवर त्याचं प्रचंड प्रेम आहे आणि आई कधी चुकीचं वागणारच नाही असा त्याचा ठाम विश्वास आहे. आणि मग खरी गंमत तेव्हा येईल जेव्हा यशोधराचं खरं रूप त्याला कळेल आणि त्याचं आत्ताच एका मुलीवर प्रेम होत आहे. त्या मुलीचा काय हेतू आहे तेही त्याला माहीत नाहीये. त्यामुळे त्याला जेव्हा सत्य कळायला लागेल आणि त्याला जेव्हा कळेल की कोणाकोणाचा खरा हेतू काय आहे, कोण खरं कसं आहे, तेव्हा तो कसा वागतो ती खरी मजा येणार आहे.
तर मालिका स्वीकारण्याचं मुख्य कारण काय, म्हणजे मोठे कलाकारांसोबत की इतर काही कारण?
मी याच्या आधी एक मायथॉलॉजिकल सिरियल करत होतो, योगयोगेश्वर जयशंकर. तर त्या भूमिकेनंतर बरीच वर्ष झाली होती. त्याच्या आधी मी ताराराणी मालिका करत होतो. तर त्यामुळे चॉकलेट बॉय पासनं मी लांब गेलो होतो गेली 2-3 वर्ष. तर मला पुन्हा ते करायचं होतं आणि मी ते शोधत होतो. नाही तर कसं आहे, एका पठडीच्या भूमिका आपल्या नावावर बसल्या की लोक आपल्याला तसंच बघत राहतात. त्यामुळे ते तोडून पुन्हा वेगळं काम करणं गरजेचं असतं सातत्याने. त्यामुळे मी ही भूमिका आल्यावर लगेच हो म्हटलं, कारण हा सगळ्यांना आवडेल असा चॉकलेट बॉय आहे, त्याच्या गोष्टीत रोमॅन्स आहे आणि नंतर राग असणार आहे, भावनांचा उद्रेक आहे, सगळ्या गोष्टी आहेत या कॅरेक्टरच्या अवतीभोवती घडणाऱ्या. सो म्हणून मी ही मालिका स्वीकारली.
आराध्या. आणि आराध्या ही एक जसं तुम्ही आत्तापर्यंतचे एपिसोड्स किंवा प्रोमो पाहिला असेल तर एका मिडल क्लास घरातली ॲक्च्युली ती मुलगी आहे आणि तिच्यावर काही एका पर्टिक्युलर म्हणजे साच्यातले काही आपले संस्कार असतात किंवा व्हॅल्यूज असतात, तर तिच्या फॅमिलीबरोबर यशोधरा सरनाईक जे पात्र आहे त्या त्या असं काहीतरी करतात की त्यामुळे तिला असं वाटतं की आता याचा जाब विचारायचा आहे आणि आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. तर त्यानंतर मग ती बदलून येते अनुष्का म्हणून आणि त्यातून हा सगळा छान प्रवास दाखवला आहे. तर ती कशी बदलली आहे, आधी ती किती गोड असते पण नंतर मग तिच्या पात्राला कशी एक वेगळी छटा दिली आहे. तर ही माझी पहिली मालिका आहे आणि मी ताई आणि संग्राम आमचे काही इतर सिनियर आर्टिस्ट आहेत, सीझन्ड आर्टिस्ट आहेत, त्यांच्याबरोबर काम करते. तर छान वाटतंय मला <laughs> पहिल्यांदा मी काम करते टेलिव्हिजनसाठी.
कसा अनुभव होता ताईंसोबत काम करताना एवढं मोठं?
खूप छान, खूप छान अनुभव आहे. पहिल्या दिवसापासूनच त्यांनी म्हणजे एक आई कशी असते घरात जिने कुटुंब सांभाळलेलं असतं, तिला लवकर उठायचं असतं, तिला सगळ्या मुलांची काळजी घ्यायची असते, ती रागवत पण असते, तेवढंच प्रेम करत असते. तर आमच्यासाठी ताई त्या आहेत, आमच्या आईची जागा.
ताईंनी दादागिरी पण केली असेल ना थोडीफार?
नाही, तो म्हणजे ती आई जशी असते ना त्या तशा आहेत. सो त्यात म्हणजे त्याला आपण हा शब्द नाही देऊ शकत दादागिरी वगैरे.
ऑफ the camera त्या विलन नव्हत्या.
नाही, नाही, नाही.
अभिनयातूनच मालिकेतून सुरुवात करायची किंवा चित्रपटापेक्षा कसं वाटलं म्हणजे नेमकं ह्याच मालिकेत तुम्हाला?
मला वाटतं स्टेप्स असतात त्या छोट्या छोट्या. आपण आधी नाटकातून सराव करत असतो कधी, म्हणजे त्याच्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. मग त्यानंतर आपण टेलिव्हिजनला जर आपण फेस केलं आणि ही सगळी माध्यमं वेगळी आहेत, फिल्म वेगळं आहे, टेलिव्हिजन वेगळं आहे, तर टप्प्याटप्प्याने जाऊया पुढे. माझी पहिली मालिका आहे.
नाही, आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल की आमची कल्याणी एक वेल एज्युकेटेड मुलगी आहे.
<laughs>
फॉरेन्सिक सायन्समध्ये तिचा अभ्यास तिने केलेला आहे. ती ही मालिका करायच्या आधी नोकरीही करत होती इन that department, पण हे तिचं पॅशन आहे अभिनय, आणि योग्य संधीची ती वाट बघत होती आणि मला वाटतं ती आलेली आहे आता.
ताई, तुम्हाला एक प्रश्न होता शेवटचा म्हणजे असा की या सगळ्या मालिका या सर्व मालिका तुम्ही केलेल्या विविध मालिका प्रेक्षकांना म्हणजे तुम्ही टच राहिला आणि मालिकेकडे प्रेक्षक आकर्षित झाला, नेमकं यश काय त्याच्यात?
<laughs> नाही, मला वाटतं चांगल्या मालिका होत्या, चांगल्या कॅरेक्टर्स होते, म्हणून लोक थांबले आणि त्यांनी मग भरभरून प्रेम केलं. आणि मला नेहमी वाटतं की एकदा तुमची मालिका लोकांच्या मनापर्यंत पोहोचली ना की प्रेम करण्यासारखी सोपी गोष्ट नाही आहे. त्यामुळे प्रेक्षक तुमच्यावर तुम्हाला हवं असेल नको असेल तरी भरभरून प्रेम करतात.
कारण ते अक्का साहेबांचं जे कॅरेक्टर आहे त्यातून अजून बाहेर नाही आले प्रेक्षक.
हो, मला वाटतं प्रत्येक आर्टिस्टच्या आयुष्यात खूप कॅरेक्टर्स येतात, पण एक काहीतरी असं येतं जे त्यांच्या मृत्यूपर्यंत कदाचित त्यांच्या समवेत राहतं. आणि मला वाटतं अक्कासाहेब ती व्यक्तिरेखा आहे की मी जाताना पण कोणीतरी म्हणेल अक्कासाहेब गेल्या.
ताई.
माझ्याबरोबर कल्याणी आहे, संग्राम आहे आणि आमची नवीन मालिका नुकतीच सुरू झालेली आहे 15 तारखेपासून सन मराठीवर. तुमच्या प्रेमाची, आशीर्वादाची खूप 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 गरज आहे. खूप इंटरेस्टिंग मालिका आहे, पाहायला विसरू नका. सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता फक्त सन मराठीवर मुलगी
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 पसंत
पसंत
पसंत आहे.
आहे.
आहे.